आता त्यांनी मिलिटरी टार्गेटवर अटॅक केले तर आपण सुद्धा सोडणार नाही, म्हणून आपण पाकिस्तानच्या भूमीमध्ये घुसलो आणि तिथे ड्रोन्सच्या माध्यमातून, त्याचबरोबर फायटर जेटच्या माध्यमातून पाकिस्तानमध्ये असणारे अत्यंत महत्वाचे स्ट्रॅटेजिक एअर बेसेस आपण उद्ध्वस्त केले. भारत आणि पाकिस्तान यांच्यामधला जो शिमला करार आहे 1972चा, त्यामध्ये स्पष्टपणे भारताने आणि पाकिस्ताननी दोघांनीही ॲग्री केलेलं आहे की जर कुठला सीमेविषयीचा वादविवाद त्या ठिकाणी असेल तर चर्चेच्या माध्यमातून आणि द्विपक्षीय चर्चेच्या माध्यमातून शांततेनंच आम्ही हा प्रश्न त्या ठिकाणी सॉल्व्ह करू. म्हणजेच थर्ड पार्टीचा या ठिकाणी काही रोलच नाही.
नमस्कार, मी निर्घोष त्रिभुवन, NRT news मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. दहशतवाद्यांनी जम्मू काश्मीरमध्ये हल्ला केला, यामध्ये भारतीय सामान्य नागरिकांचे त्या ठिकाणी बळी गेले. मात्र त्यानंतर ऑपरेशन सिंदूरच्या मार्फत भारतानं पाकिस्तानचा बदला घेतला आणि भारत पाकिस्तान युद्धाला तिथूनच सुरुवात झाली. गेल्या 3 ते 4 दिवसांपासून हे युद्ध झालं, यामध्ये पाकिस्तानचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आणि त्यानंतर अमेरिकेच्या मध्यस्थीनं पाकिस्तान आणि भारत या दोन देशातलं युद्ध या ठिकाणी थांबलं गेलं. मात्र आपण हे युद्ध थांबल्यानंतर आपण दोन विषयांवर चर्चा करतोय. खरं तर मागच्या 3 ते 4 दिवसांमध्ये काय काय घडलं आणि यानंतर हे युद्ध जरी थांबलं असलं त्यानंतर पुढे काय होऊ शकतं यावर आपण चर्चा करणार आहोत. मागच्या 3 ते 4 दिवसांमध्ये भारतानं पाकिस्तानचं कुठे कुठे नुकसान केलेलं आहे, कशा पद्धतीनं हल्ले झालेले आहेत याची A to Z माहिती आपण घेणार आहोत. या चर्चेसाठी माझ्या सोबत आहेत lieutenant colonel doctor Satish Dhage sir. Sir, खूप खूप स्वागत आहे तुमचं NRT news मध्ये. मागच्या 3 ते 4 दिवसांमध्ये भारतानं पाकिस्तानचे कशा पद्धतीने नाकेनऊ आणलेले?
नक्कीच निर्घोष, मुळात ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून, ज्याला आपण म्हणतो कायनेटिक ॲक्शन म्हणजे मिलिटरी ॲक्शन जे आहे, भारतानं पाकिस्तान पुरस्कृत जो दहशतवाद आहे त्याच्या विरुद्ध त्या ठिकाणी सुरू केली. मग आपल्याला जसं माहित आहे की सगळ्यात पहिल्यांदा आपण फेज 1 जो होता, पहिला टप्पा होता, त्या पहिल्या टप्प्यामध्ये जे आहे पाकव्याप्त काश्मीर, त्याचबरोबर पाकिस्तानच्या पंजाब प्रांतामध्ये जाऊन 9 टेररिस्ट हायडआउट जे आहेत इंटेलिजन्सच्या आधारावर, ते टेररिस्ट हायडआउट जे आहेत ते त्या ठिकाणी उद्ध्वस्त केले. आणि याच्या माध्यमातून आपण काय हासिल केलं, एक 100हून जास्त दहशतवादी जे आहेत इस्लामिक दहशतवादाशी संबंधित, त्यांचा पूर्ण खात्मा करण्यामध्ये आपण यशस्वी झालो. एवढंच नाही, टेररिस्ट इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे या दहशतवाद्यांना ट्रेनिंग देण्यासाठी, एक प्रकारे जे आहे त्यांचं रिक्रुटमेंट करण्यासाठी सगळं जे त्यांचं इन्फ्रास्ट्रक्चर होतं ते आपण उद्ध्वस्त करू शकलो. एवढंच नाही, या जैश ए मोहम्मद, त्याचबरोबर लष्कर ए तय्यबा आणि हिजबुल मुजाहिदीन या महत्वाच्या ज्या इस्लामिक दहशतवादी संघटना आहेत आणि त्यांचे जे सिनियर कमांडर आहेत त्या सिनियर कमांडरपैकी बऱ्याच नेत्यांचा, या दहशतवादी संघटनेच्या नेत्यांचा खात्मा करण्यामध्ये सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी यश मिळालं. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, हे एक पिन पॉइंटेड प्रिसिजन आपण त्या ठिकाणी केलं की कोलॅटरल डॅमेज म्हणजे तिथले आसपास राहणारे जे सामान्य पाकिस्तानी नागरिक आहेत त्यांचा कुठलाही बळी गेला नाही, त्यांना कुठलाही जो आहे प्रॉब्लेम त्या ठिकाणी झाला नाही. याच्यावरून आपल्याला दाखवता येतं की किती इंटेलिजन्स आपलं चपखल होतं आणि आपले आर्म फोर्सेस किती सटीक पद्धतीनं काम करू शकतात.
आणि ते झाल्यानंतर अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं सिस्टमॅटिक अशा प्रकारची आपण ब्रीफिंग घेतली आणि त्या प्रेस ब्रीफिंगमध्ये सगळ्या जगाला इन्क्लुडिंग पाकिस्तानला आपण स्पष्टपणे सांगितलं की आम्हाला युद्ध करायचं नाही, आम्हाला युद्ध वाढवायचं नाही, आमचा लढा जो आहे तो दहशतवादाविरुद्ध आहे. पण पाकिस्ताननं जर आगळीक केली तर आम्ही रेसिप्रोकल जशास तसं उत्तर देऊ, संयमानं उत्तर त्या ठिकाणी देऊ. आम्हाला युद्धखोरीची भाषाही करायची नाही आणि आम्हाला युद्धही करायचं नाही, कारण आमचा लढा हा पाकिस्तान विरुद्ध नाहीये, दहशतवादाविरुद्ध आहे. पण मग पाकिस्ताननं पुढच्या 2 दिवसात काय केलं? गुपचूप बसण्याच्या ऐवजी त्यानं वेगवेगळ्या प्रकारचे एअर स्पेस व्हायोलेशन म्हणजे थोडक्यात आपल्या हवाई हद्दीमधून मोठ्या प्रमाणावर ड्रोन्स पाठवले, मोठ्या प्रमाणावर जे आहे त्याने त्या ठिकाणाहून वेगवेगळ्या प्रकारचे मिसाईल सुद्धा पाठवले आणि त्याने कोणाला टार्गेट करण्याचा प्रयत्न केला? काही महत्वाचे मिलिटरी टार्गेट्स म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे आपले मिलिटरी बेसेस, त्याचबरोबर एअर बेसेस आणि सामान्य नागरिक, हॉस्पिटल्स, शाळा, सामान्य नागरी वस्ती ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी टार्गेट करण्याचा प्रयत्न केला. आपली सिस्टम तगडी होती, आपल्याकडे एअर डिफेन्स सिस्टम होती, S-400 सारखी मिसाईल डिफेन्स सिस्टम आपल्याकडे, भारतामध्येच बनलेली आकाश मिसाईल डिफेन्स सिस्टम आपल्याकडे त्या ठिकाणी आहे, शिल्का आहे, वेगवेगळ्या प्रकारचे कॉम्पोनंट आहेत. आणि या एअर डिफेन्स सिस्टमच्या माध्यमातून आपण खरोखरच एक प्रकारे जे आहे याच्यापासून आपला बचाव करू शकलो. आणि दुसऱ्या बाजूला आता त्यांनी मिलिटरी टार्गेटवर अटॅक केले तर आपण सुद्धा सोडणार नाही, म्हणून आपण पाकिस्तानच्या भूमीमध्ये घुसलो आणि तिथे ड्रोन्सच्या माध्यमातून त्याचबरोबर फायटर जेटच्या माध्यमातून पाकिस्तानमध्ये असणारे अत्यंत महत्वाचे स्ट्रॅटेजिक एअर बेसेस आपण उद्ध्वस्त केले. पाकिस्तानचं जनरल हेडक्वार्टर रावलपिंडी म्हणजे त्यांचं आर्मी हेडक्वार्टर जिथे आहे तिथे असणारा महत्वाचा त्यांचा एअरबेस नूर खान एअरबेस उद्ध्वस्त. मुरीद एअरबेस ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर UCAV म्हणजे अनमॅन्ड कम्बॅट एअर व्हेकल म्हणजेच ज्या प्रकारचे शस्त्रास्त्र असणारे जे ड्रोन्स आहेत त्यांचा साठा त्या ठिकाणी आहे, वेगवेगळ्या प्रकारचे मिसाईल्स आहेत उद्ध्वस्त केलं. आपण जे आहे रफिकी एअरबेस उद्ध्वस्त केला. असे 11 वेगवेगळ्या प्रकारचे त्यांचे महत्वाचे मिलिटरी बेसेस आणि एअर बेसेस आपण उद्ध्वस्त करण्यामध्ये यशस्वी झालो आणि त्या अनुषंगानं आपण जबरदस्त प्रहार केला. खऱ्या अर्थानं पाकिस्तानला काय भारत करू शकतो याची एक प्रकारे हिंट मिळाली आणि त्याच्यामुळे घाबरत त्यानं अमेरिकेला त्या ठिकाणी विनंती केली आणि अमेरिकेच्या मध्यस्थीनं सो कॉल्ड त्यांनीच मध्यस्थी केल्यामुळे एक प्रकारे पाकिस्तानच्या DGMOनं आपल्याला विनंती केली आणि एक प्रकारे शस्त्रसंधीसाठी त्यांनी पुढचं पाऊल उचललं. आमची भूमिका क्लिअर होती की आमचा दहशतवादाविरुद्धचा लढा आहे. जर पाकिस्तान झगडा करणार नसेल तर आम्हाला सुद्धा त्यांच्याशी युद्ध करण्याची इच्छाच नाही, कारण युद्धामुळे कोणाचंच भलं त्या ठिकाणी होत नसतं. म्हणून मला वाटतं भारत आणि पाकिस्तान संघर्षामधला ही जी शस्त्रसंधी जी आहे तो फक्त स्वल्प विराम आहे, प्रॉब्लेम संपलेला नाही, आपण फुल स्टॉप लावलेला नाही. जर पाकिस्ताननं लष्करी कारवाई केली आपण सुद्धा जोरदार पुन्हा त्यांच्या विरुद्ध लष्करी कारवाई करू. तर आतापर्यंत माझ्या मते मागच्या 3-4 दिवसामध्ये कायनेटिक ऍक्शनच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं, मिलिटरी ऍक्शनच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं आपण काय केलं हे जर तुम्ही मला विचारलं असेल तर आपण जबरदस्त स्वतःचं संरक्षण केलं आणि त्याही पलीकडे जाऊन अतिशय सटीक पद्धतीनं आपण त्यांचे टेररिस्ट हायडआउट्स पण बस्ट केले आणि त्यांचे अत्यंत महत्वाचे असे स्ट्रॅटेजिक एअरबेस, त्याचबरोबर radar system, air defence system ही उद्ध्वस्त करण्यामध्ये यश मिळवलं.
आपण जर एकंदरीत पाहिलं तर अमेरिकेने मध्यस्थी केलेली आहे, त्याच्यानंतर दोन्ही देशातलं युद्ध आता थांबले गेलेलं आहे, हल्ले या ठिकाणी थांबले गेलेले आहेत. मात्र आता अनेक प्रश्न तयार होत आहेत, ते म्हणजे आता अमेरिकेने मध्यस्थी केल्यानंतर भारत शांत झालेला आहे किंवा पाकिस्तान शांत झालेला आहे. आता भारताचे जे निर्णय आहेत ते अमेरिका घेणार आहेत का, अशी देखील आता सवाल या ठिकाणी उपस्थित होत आहे.
मुळात ट्रम्पनी ते ट्विट केलं आणि त्यांनी सांगितलं की भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये जे आहे आमची चर्चा त्या ठिकाणी झाली, खूप आम्ही काम केलं आणि त्याच्या माध्यमातून भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये ही शस्त्रसंधी होणार आहे. नक्कीच बॅकडोर डिप्लोमसीच्या माध्यमातून हा प्रकार डोनाल्ड ट्रम्प आणि त्यांच्या प्रशासनानं केला असेल, पण सगळ्या जगाला डोनाल्ड ट्रम्पला दाखवायचं की बघा जगामधले कितीही मोठे प्रश्न असतील आणि त्यातल्या त्यात भारत पाकिस्तान सारखा संघर्ष असेल तर त्याचं सुद्धा सोल्युशन, त्यांना सुद्धा थांबवण्याचं एक प्रकारे इन्फ्लुएन्सिंग एबिलिटी माझ्यामध्ये, अमेरिकेमध्ये त्या ठिकाणी एक गोष्ट. आणि मग त्याच्यामध्ये जे आहे टिपिकल ट्रम्पच्या भाषेमध्ये आणि त्यांच्या याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की 1000 वर्षांपासून हा जुना जो प्रश्न आहे, मुळात जम्मू म्हणजे काश्मीरशी संबंधित म्हणण्याच्या ऐवजी भारत आणि पाकिस्तान 1000 वर्ष आलेच कुठे? 1947ला पाकिस्तानचा जन्म त्या ठिकाणी झाला, त्याच्यानंतर एक दिवसानंतर भारताचा जन्म झाला, आम्ही स्वतंत्र झालो, तर 1000 वर्षापूर्वीचा हा प्रश्न आलाच कुठे? पण ज्या प्रकारे डोनाल्ड ट्रम्पची पर्सनॅलिटी आहे, त्यांनी सांगितलं की 1000 वर्षापूर्वीचा हा जो प्रश्न त्या ठिकाणी जो पेंडिंग झालेला आहे आणि तो प्रश्न सोडवण्यासाठी अमेरिका, डोनाल्ड ट्रम्प हे त्या ठिकाणी मध्यस्थी करायला तयार आहेत. तुम्ही मध्यस्थी करायला तयार आहेत, ओके, पण भारत आणि पाकिस्तान यांच्यामधला जो शिमला करार आहे 1972चा, त्यामध्ये स्पष्टपणे भारताने आणि पाकिस्ताननी दोघांनीही ॲग्री केलेलं आहे की जर कुठला सीमेविषयीचा वादविवाद त्या ठिकाणी असेल तर चर्चेच्या माध्यमातून आणि द्विपक्षीय चर्चेच्या माध्यमातून शांततेनंच आम्ही हा प्रश्न त्या ठिकाणी सॉल्व्ह करू. म्हणजेच थर्ड पार्टीचा या ठिकाणी काही रोलच नाही. एक दुसरी त्याहून महत्वाची गोष्ट, भारतानं वेळोवेळी सांगितलेलं आहे की जम्मू आणि काश्मीर हा आमचा अधिकृत भाग आहे, या ठिकाणी जे आहे पाकिस्तानचं काहीच त्या ठिकाणी म्हणणं नसावं आणि जर काही वादविवाद असतील तर आम्ही दोघांमध्ये जे आहे भारत आणि पाकिस्ताननं चर्चा करून त्या ठिकाणी सॉल्व्ह करावा. म्हणजे मुळात जम्मू काश्मीरचं आंतरराष्ट्रीयकरण करणं हा जो आहे पाकिस्तानचा मूळ प्लॅन आहेच, पण आपल्याला तशा प्रकारचा थारा त्या ठिकाणी द्यायचा नाही, आपली भूमिका स्पष्ट आहे. आणि मुळातच जम्मू आणि काश्मीर हा वादाचा मुद्दा होऊ शकत नाही. सगळा जो वादाचा मुद्दा त्या ठिकाणी पाकव्याप्त काश्मीर विषयी केला जातो. पाकव्याप्त काश्मीर जो आहे तो खऱ्या अर्थानं सगळ्या पद्धतीनं हा भारताचाच भाग आहे, हा भारताचा इंटिग्रल कॉम्पोनंट आहे. वर्ष 1994 मध्ये भारताच्या संसदेनं एक प्रस्ताव पारित केला होता आणि त्याच्यानुसार सांगितलेलं आहे की पाकव्याप्त काश्मीर हा भारताचा भाग आहे आणि तो जो आहे भारतामध्ये सम्मिलित करून घ्यावा. सध्याचं सुद्धा जे सरकार आहे त्यामधले अमित शहा असतील, डॉक्टर एस जयशंकर असतील किंवा राजनाथ सिंग असतील, वेळोवेळी त्यांनी एक भूमिका स्पष्ट केलेली आहे की भारत आणि पाकिस्तान यांच्यामधला एकच अनफिनिश्ड एजेंडा आहे आणि तो म्हणजे पाकव्याप्त काश्मीर, तो पाकिस्ताननं वापस करून द्यावा. पाकिस्तान तर ते काही वापस करणार नाही, मग पाकिस्ताननं वापस केला नाही तर आम्हाला आमचा हिस्सा जो आहे तो हिसकावून घ्यावाच लागेल. बरं, फक्त प्रश्न इथंच संपत नाही.
मुळात जर आपण पाकव्याप्त काश्मीर पाहिला आणि त्या अनुषंगानं आपली जम्मू आणि काश्मीरची विधानसभा असेंब्ली जर पाहिली तर आज सुद्धा विधानसभेमध्ये, जम्मू काश्मीरच्या विधानसभेमध्ये 24 जागा या पाकव्याप्त काश्मीरमध्ये असणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या कॉन्स्टिट्युएन्सीसाठी आहे. म्हणजे आज सुद्धा अधिकृतरित्या पाकव्याप्त काश्मीर हा आमचाच भाग आहे हे जम्मू काश्मीरच्या विधानसभेच्या त्या 24 रिक्त जागांवरून सुद्धा आपल्या त्या ठिकाणी लक्षात येतं, आपल्या मंत्र्यांच्या विधानांवरून सुद्धा लक्षात येतं. 1994च्या पार्लमेंटच्या प्रपोजलच्या किंवा त्या प्रकारच्या प्रस्तावाच्या अनुसार सुद्धा त्या ठिकाणी लक्षात येतं. आणि एवढंच नाही, पाकव्याप्त काश्मीर जे आहे ते दहशतवादाचं केंद्र आहे. मग दहशतवाद जर संपवायचा असेल तर ते दहशतवादाचं केंद्र जे आहे ते दहशतवादाचे अड्डे उद्ध्वस्त करून ते सगळंच्या सगळं आपल्याला सम्मिलित करणं त्या ठिकाणी आवश्यक आहे. बरं, आणखीन एक महत्वाचा मुद्दा, मुळातच आंतरराष्ट्रीय स्तरावर ऑफिशियल मॅप जो असतो, भारताचा ऑफिशियल मॅप जर आपण पाहिला, जम्मू काश्मीरचा ऑफिशियल मॅप पाहिला तर त्यात मुंडकं छाटून म्हणजे पाकव्याप्त काश्मीर सोडून आपण भारताचा मॅप दाखवतो का? नाही. आपला ऑफिशियल मॅप जो आहे तो पाकव्याप्त काश्मीर सोबतच आहे. जर कुठल्या एखाद्या आंतरराष्ट्रीय संघटनेनं किंवा कुठेही जर पाकव्याप्त काश्मीर सोडून भारताचा मॅप दाखवला तर आपण प्रोटेस्ट करतो, आपण त्याच्याविषयी जे धिंगाणा करतो, आपण जे आहे त्याविषयी आपली भूमिका त्या ठिकाणी मांडतो. मग हे जर सगळं असं असेल, म्हणजे मी जसं सांगितलं की पार्लमेंटच्या प्रपोजलच्या माध्यमातून, आपल्या भूमिकेच्या माध्यमातून, जम्मू काश्मीर विधानसभेच्या सीट्सच्या माध्यमातून, आपल्या ऑफिशियल मॅपच्या माध्यमातून, जेवढ्या सगळ्या कारणानं जर पाकव्याप्त काश्मीर हा आपलाच भाग आहे हे जर त्या ठिकाणी भारताची भूमिका त्या ठिकाणी असेल तर कधीपर्यंत तो पाकव्याप्त काश्मीर त्या ठिकाणी ठेवणार? कुठं ना कुठेतरी ती खमकी भूमिका तुम्हाला घ्यावी लागणार. आणि सध्याचं जे नरेंद्र मोदी सरकार आहे त्यांच्याकडून खूप अपेक्षा सामान्य जनतेच्या आहे की इनफ is enough, आता पाकव्याप्त काश्मीर भारतामध्ये सम्मिलित व्हावाच. 1955चा आर्टिकल 370 तेव्हापासून जो आहे तो एक प्रकारे लटकत पडलेला प्रश्न 2019ला नरेंद्र मोदी सरकारनं खमकी भूमिका घेऊन आर्टिकल 370 हटवलंच ना. मग तसंच पाकव्याप्त काश्मीरचा जो लटकता प्रश्न आहे कुठे ना कुठेतरी खमकी भूमिका घेऊन त्याला भारतामध्ये सम्मिलित करणं आवश्यक आहे. आणि हे फक्त आपण म्हणतोय म्हणून नाही किंवा युद्धखोरीची भाषा आपल्याला करायची नाही, तर खऱ्या अर्थानं आपल्याला वेगवेगळ्या कारणांनी तो भारताचाच भाग आहे हे सिद्ध झाल्यामुळे आपण तो घ्यावा. आणि त्यामुळे या प्रश्नाचा आंतरराष्ट्रीय करण्याचा किंवा थर्ड पार्टी असण्याचा दूरदूरपर्यंत प्रश्नच उभावत नाही.
नक्कीच. एक महत्वाचा प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आणि हा शेवटचा प्रश्न आहे. खरं तर अनेकदा दहशतवादी आपल्यावर हल्ला करतात, अनेक नागरिकांचा, अनेक सैनिकांचा यामध्ये मृत्यू होतो आणि त्यानंतर आपले भारतीय सैनिक असेल किंवा भारत सरकार असेल ही ऍक्शन जी आहे ती पाकिस्तानवर किंवा दहशतवाद्यांवर घेतो. आता भारताचं या ठिकाणी आपण जर पाहिलं तर अनेक नागरिकांचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. ऑपरेशन सिंदूरच्या मार्फत त्यांना आपण बदला दिलेलाच आहे. मात्र तुम्हाला काय वाटतं, हे ऑपरेशन सिंदूर असं चालू ठेवायला पाहिजे की आता थांबवायला पाहिजे?
ऑपरेशन सिंदूर हे चालू असायलाच पाहिजे. हा फक्त जे आहे पाकिस्ताननं आमच्या विरुद्ध कुरघोडी केली नाही म्हणून आम्ही तो स्वल्प विराम लावलेला आहे, पण ज्या तगड्या ऍक्शन आपण घेतलेला आहे, इंडस वॉटर ट्रीटी जी आहे, सिंधू जल करार स्थगित करण्याविषयी असो किंवा डिजिटल स्ट्राईक असो, ट्रेड स्ट्राईक असो, मुळात पाकिस्तानवर दबाव टाकून पाक पुरस्कृत दहशतवाद थांबवण्यासाठी या सगळ्या ऍक्शन्स खूप महत्वाच्या आहेत. आणि भविष्यामध्ये सुद्धा आपल्याला आंतरराष्ट्रीय दबावाच्या माध्यमातून जे आहे याला पाक पुरस्कृत दहशतवादाला आडकाठी घेण्यासाठी बाकीच्याही ऍक्शन आपण त्या ठिकाणी घेणार आहोत. इंटेलिजन्स इनपुटच्या अनुसार पाकिस्तानमध्ये 21 वेगवेगळ्या प्रकारची दहशतवादी तळ आहेत, त्यापैकी फक्त 9च आपण उडवलेली आहेत, बाकीची 12 तळं आता सुद्धा आहेत. आता रिअल टाइम मध्ये आपल्याला बघावं लागेल की खरोखरच तिथे ऍक्टिव्हिटी चालू आहेत का, ऍक्टिव्ह टेररिस्ट आहेत का. जर तसं असेल आणि त्याच्या मार्फत भारताच्या सुरक्षिततेला जर खतरा निर्माण होत असेल तर माझ्या मते ऑपरेशन सिंदूरचा पुढचा टप्पा हा खरोखर पाकिस्तानमध्ये कुठेही अशा प्रकारचे दहशतवादी जर असतील तर त्यांच्या विरुद्ध कारवाई करण्यासाठी असावा. आणि आता तर आपण उघड उघड भूमिकाच घेतलेली आहे, act of terrorism is equal to act of war. मग अशा प्रकारे जर कोणी दहशतवादी हल्ला करण्याचा प्रयत्न केला तर खरोखर आता ती युद्ध सदृश परिस्थितीच असणार आहे आणि भारताची मिलिटरी ही नक्कीच या दहशतवादाविरुद्ध किंवा त्याला सपोर्ट करणाऱ्या मिलिटरी विरुद्ध, लष्कराविरुद्ध येणाऱ्या काळामध्ये तुटून पडणार आहे. अशा प्रकारची क्लिअर कट भूमिका आज घडीला खऱ्या अर्थानं भारत सरकारनं आणि लष्करानं घेतलेली आपल्याला स्पष्टपणे दिसून येते.
खूप धन्यवाद सर, तुम्ही वेळ दिल्याबद्दल. आपल्यासोबत होते lieutenant colonel doctor Satish Dhage sir. Operation Sindoor जे आहे ते कायम राहिलं गेलं पाहिजे असा देखील त्यांनी या ठिकाणी मत व्यक्त केलेलं आहे. या विशेष रिपोर्टमध्ये आपण इथंच थांबतोय, पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.